नमस्कार, Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. आज मी दाखवणार आहे कारल्याची भाजी. ही कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही आणि कुरकुरीत अशी होते. लहान मोठेसुद्धा हे आवडीने खातात. त्यासाठी मी कारले अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे व उभे गोल काप असे त्याचे करून घेतलेले आहे. गोल काप केल्यानंतर आपल्याला थोडे मीठ घालून कारल्याला हे मीठ चोळून घ्यायचे आहे व तीस मिनिटांसाठी ही कारली अशीच राहू द्यायची आहे. नंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी व बारीक चिरलेला कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. नंतर आपण मिठामध्ये चोळलेली कारली चांगली हाताने घट्ट पिळून त्यातील पाणी काढून टाकायचे आहे व कांद्यावरती टाकून ते चांगले आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. ही कारली होण्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनिटाचा वेळ लागतो. कारली तेलामध्ये चांगले होऊ द्यायचे आहे, त्यामुळे आपल्याला खाण्यासाठी हे कुरकुरीत होतात. ही कारल्याची भाजी आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. बरेच जण ह्या भाजीला कडू असल्यामुळे खात नाही, पण जे मी ह्या पद्धतीने तुम्ही करून पाहिली तर अजिबात कडू होत नाही आणि ह्या भाजीला करायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. आता कारली पाच सहा मिनिटं परतल्यानंतर मी त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट व एक चमचा हळद घातलेली आहे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. नंतर दोन मिनिटांसाठी कारली परतवून यामध्ये चवीनुसार मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर ही कारली दोन ते तीन मिनिटात लगेच होतात. आपल्याला एका चमच्यामध्ये ही कारलीच्या फोडी घेऊन हाताच्या साहाय्याने दाबून बघायची आहे. आता ही कारली झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट तीन ते चार चमचे यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि दोन मिनिटांसाठी आपल्याला परत ही भाजी चांगली व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. कारल्याची भाजी आता तयार आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊयात. खूप छान कुरकुरीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.